वराह पूजनावर आता सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. वराह विष्णूचा तिसरा अवतार आहे आणि त्यामुळे वराह जयंती साजरी करा आणि पूजन करण्याची मागणी पुन्हा एकदा नितेश राणेंनी केली आहे. वराहाचं पूजन केल्यानंतर काही लोकांच्या पोटात दुखत असेल तर त्याला इलाज नसल्याचं नितेश राणेंनी म्हटलं आणि यावर भाजपच्याच एका नेत्यानं Nitesh Rane यांना घरचा आहेर दिलाय. बघूया.
राज्यामध्ये सध्या वेगळाच मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे वराह जयंतीचा. मत्स्य व बंदरे मंत्री Nitesh राणेंनी वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केलं आणि त्यानंतर वादाला तोंड फुटलंय. राज्यभरातील हिंदू समाजात एकजूट निर्माण करण्यासाठी Nitesh राणेंनी वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र त्यांच्या आवाहनानंतर आता भाजप नेत्यांनीच Nitesh राणेंना घरचा आहेर दिलाय.
हमारे अगर हिंदू राष्ट्र में हम अगर हमारे हिंदू त्योहार नहीं मनाएंगे, हम अगर वराह जयंती नहीं मनाएंगे तो क्या पाकिस्तान और बांग्लादेश में जाएंगे क्या? कि पाकिस्तान में भी हम वराह जयंती बना के दिखाएंगे. वो दिन दूर नहीं है.
वो कोशिश करते हैं कि मैं हिंदुओं का लीडर हूँ. मैं बोलता हूँ मैं इस स्टेट का लीडर हूँ. मैं हिंदू और मुसलमान सबको लेके जाने की बात करता हूँ. आज मेरे साथ 30 लाख खटिक समाज के लोग जुड़े, तो वाहतूक संघटना के अंदर हिंदू, मराठी, जो मेरे साथ वाहतूक संघटना में रिक्शा, टैक्सी, टेम्पो वाला हिंदू जुड़ा हुआ है. हम नफरत की बीज बोएंगे तो नफरत मिलेगी, मोहब्बत बांटोगे तो मोहब्बत मिलेगी. तो ये समाज में उस लीडर को समझना पड़ेगा कि कुछ टाइम तक ये सत्ता होती है, कुछ टाइम तक ये ताकत होती है, कुछ टाइम तक पावर होता है, लेकिन पावर और कुर्सी उतरने के बाद यही समाज है जिनके साथ में हमको रहना है, घूमना है, फिरना है. तो मैं अल्लाह से दुआ करूंगा, अल्लाह उनको समझ दे और मुसलमान से भी उनका थोड़ा प्यार हो जाए.
भाजप नेत्यांनी या माध्यमातून मुस्लिम समाजाला डिवचण्यासाठी नवा मुद्दा आणल्याची चर्चा रंगलीय. या वराह जयंतीवरून Mahayuti मध्ये जुंपल्याचं दिसतंय. राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari आंनी Nitesh राणेंना जोरदार टोला लगावला.
प्रश्न वराह पूजनाचा, तर मी तर कालही सांगितलं, त्यांनी घरात मस्त 2-4 डुकरं बांधावी, वराहाला डुक्कर असं म्हणतात, आणि रोज आरती करावी, आमचं काही म्हणणं नाही. पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या रानडुकरांबद्दल सरकारमधल्या मंत्र्यांना प्रेम असणं म्हणजे हे शेतकऱ्याच्या मिठावर जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे.
Amol Mitkari आंनी मला प्रश्न विचारण्याचा वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचे आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांच्याच पक्षाचे आमदार आहेत अहिल्यानगरचे, त्यांना विचारा वराह जयंतीचं महत्व काय.
वराह जयंती राज्यभर अधिकृतरित्या साजरी व्हावी यासाठी Nitesh राणेंनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंना पत्र लिहिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना Nitesh राणेंनी नवा मुद्दा बाहेर काढलाय. आता Nitesh राणेंच्या मागणीला devendra fadnavis काय उत्तर देणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Zee 24 Taas.